आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. विरोधक महाराष्ट्रामध्ये भीतीचं वातावरण पसरवण्याचं काम करत आहेत. चित्रा वाघ. लाडकी बहीण योजनेविषयी चित्रा वाघ यांच्या प्रतिक्रिया. लवकरच महिलांच्या खात्यात एकवीसशे रुपये प्रमाणे पैसे येतील. आम्ही जो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महिलांना वादा केलाय तो आम्ही पूर्ण करू. आमच्या बहिणींनी आमच्यावर जो विश्वास दाखवलाय तो कधी तोडू देणार नाही. बीड प्रकरणाबद्दल चित्रा वाघ यांचे वक्तव्य. या प्रकरणात S I T C I D कडून चौकशी सुरू आहे आणि मोक्कासारखे कलम लागू करण्यात आलेले आहेत. यात जो कोणी दोषी असेल त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, अशी सुरुवातीपासूनच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भूमिका आहे. केजरीवाल विषयी चित्रा वाघ यांच्या प्रतिक्रिया. अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीच्या जनतेशी जे वादे वादे केले होते त्यांनी ते पाहावं. महाराष्ट्राच्या बाबतीत त्यांनी काळजी करू नये. महाराष्ट्रामध्ये खंबीर देवाभाऊंचं नेतृत्व आहे आणि देशांमध्ये मोदीचं नेतृत्व आहे, त्यामुळे आपण दिल्लीच्या बाबतीत पाहावं. त्यामुळे केजरीवालजी अपनी तब्येत संभालो, अपनी पार्टी संभालो, असं देखील त्यांनी म्हटलंय. पालकमंत्र्यांविषयी चित्रा वाघ यांच्या प्रतिक्रिया. मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ ही लवकरच पालकमंत्र्यांची घोषणा करतील आणि गोंदियाचं नाही तर इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा सव्वीस जानेवारी पूर्वी पालकमंत्र्यांची घोषणा होईल. सैफ अली खान प्रकरणाबाबत चित्रा वाघ यांचं वक्तव्य. विरोधकांचं हे कामच आहे, परंतु याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गांभीर्यानं या घटनेच्या संबंधानं मुंबई पोलिसांना चौकशीचे आदेश दिले आहेत. ही घटना कशा प्रकारे झाली, का झाली, याबाबत आता मुंबई पोलीस तपास करत आहेत. याबाबत मुख्यमंत्री हे सक्षम आहेत. विरोधकांनी काय बोलावं हा त्यांचा प्रश्न आहे. पोलिसांनी सर्व बाबी तपासून या घटनेमागं काय आहे हे खरं कारण शोधून काढतीलच, परंतु महाराष्ट्रामध्ये भीतीचं वातावरण पसरवण्याचं काम विरोधक करत आहेत. बीड प्रकरणातील धनंजय मुंडे यांच्याविषयी चित्रा वाघ यांचे वक्तव्य. धनंजय मुंडे यांच्या संदर्भातील भूमिका त्यांचे नेते अजित पवार यांनी स्पष्ट केली आहे. तसेच विरोधकांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे, मात्र त्यामध्ये काय तथ्य आहे हे बघावं लागेल. काही दिवसात ते त्यात कोणाचा सहभाग आहे हे समोर येणारच आहे. संजय राठोड प्रकरणात एका मुलीचा जीव गेला होता व त्यावेळची सरकार कुठली ठोस भूमिका घेत नव्हती, म्हणून आवाज बुलंद करण्याकरता मी संजय राठोड प्रकरणाला लावून धरलं होतं, असं देखील चित्रा वाघ यांनी म्हटलेलं आहे.
पाहिलं की धनंजय मुंडे यांच्यावर वारंवार टीका होते, मात्र अद्याप धनंजय मुंडे समोर येऊन बोलत नाही आहेत. काय?
मला माहीत नाही या संदर्भामध्ये. या संदर्भातली भूमिका त्यांच्या पक्षाचे नेते अजितदादांनी स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे ते काय म्हणतात किंवा ते काय भूमिका घेतात त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
विरोधी पक्ष विरोधी म्हणतात का त्यांचा राजीनामा घ्यावा लागतो, काय म्हणतात?
कसं असतं की याच्यामध्ये काही तथ्य सापडलं किंवा काय इन्व्हेस्टिगेशन आता सध्या चालू आहे, त्यामुळे येणाऱ्या दिवसात कळेल नक्की काय झालंय, कोणाचा सहभाग आहे, कोणाचा सहभाग नाही आहे, हे थोडं येणाऱ्या दिवसामध्ये नक्की कळेल.
ताई नाही, संजय राठोड प्रकरणी आपण खूप आक्रमक झाले होते आणि त्यावेळेस पण सध्या धनंजय मुंडेचं जे प्रकरण गाजत आहे त्यावेळेस चित्राताईची काही भूमिका दिसत नाही. ते महायुतीत असल्यामुळे असं काही आहे की
नाही, असं नाही आहे. संजय राठोडांची जी केस होती ती एका मुलीची केस होती, एका मुलीचा जीव त्या ठिकाणी गेला होता. आणि ही जी बीडची केस आहे ही वेगळी केस आहे. याच्यामध्ये राज्याचे गृहमंत्री, मुख्यमंत्री, त्या ठिकाणी एस आय टी गठीत होणं, सी आय डीकडे तपास देणं, या सगळ्या गोष्टी लागलेल्या आहेत आणि ते काम करतायत. दोन्ही केस एकत्र करता येणार नाही आपल्याला. आणि या ठिकाणी जे आहे ते योग्य रीतीने इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. ज्या वेळेला संजय राठोडांची केस होती त्यावेळेला तिथं काय काय झालं हे सगळं तुम्हाला माहिती आहे. आणि त्यावेळेला आवाज बुलंद करण्यासाठी मला आवाज उठवणं गरजेचं होतं. त्यावेळेचं सरकार बोलत नव्हतं, आत्ताचं आमचं सरकार वोकल आहे. कोणीही असू दे, स्वतःच्या पक्षातला असेल तरीसुद्धा आमचा देवाभाऊ कोणाला सोडत नाही. आणि हा फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. दोन्ही केसेसचं कंपॅरिझन तुम्ही करू शकत नाही. तिथे एका लेकराचा जीव गेला होता आणि इथे एक आमच्या भावाचा जीव गेला आहे. परंतु सरकार म्हणून जे करायचंय ते महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आमचे देवाभाऊ करतायत. आणि या वेळेला ज्या वेळेला ही केस झाली होती त्यावेळेला मात्र सरकार करत नव्हतं आणि म्हणून तिथे भूमिका मांडणं गरजेचं.
काल सैफ अली खान यांच्यावर हल्ला झाला होता सर्वाचा. विरोधक म्हणतात की जेव्हा अ, अभिनेता ज्यांच्या सुरक्षा गार्ड राहते ते सुरक्षित नाही तर ज- राज्याची जनता कशी?
कसं आहे की विरोधी पक्षांना प्रत्येक गोष्टीमध्ये हां सरकारला नावं ठेवणं, विशेषतः मुख्यमंत्र्यांना टार्गेट करणं, आमच्या देवाभाऊला टार्गेट करणं हे त्यांचं कामच राहिलं. पण मला असं वाटतंय की काल ही घटना झाल्यापासनं त्या ठिकाणी जोरात इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. पोलिसांना वेळ दिला पाहिजे. काय झालंय, कोण आलं, कुठून आलं, कशासाठी आलं, कोणासाठी आलं, या सगळ्याची उत्तरं ही पोलिसांच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये मिळतील. त्यामुळे पटकन कोणावर टिप्पणी करणं किंवा पटकन कुणावरती त्या ठिकाणी बोलणं हे योग्य नाही असं मला वाटतंय. या संदर्भामध्ये स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवाभाऊंनी आपली भूमिका ही स्पष्टपणे मीडियासमोर मांडलेली आहे. त्यामुळे थोडा सबर करो, कुछ ही घंटों में, कुछ ही पलों में जो सच है वो सामने आएगा. पण महाराष्ट्रामध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण तयार करायचं की आता maharashtra सुरक्षित नाही, आता मुंबई सुरक्षित नाही, असं नाही आहे. मुंबई हे संपूर्ण इंटरनॅशनली जगातलं सगळ्यात असं आपण म्हणतो गजबजलेलं शहर आहे. इथे सगळेजण येत असतात आणि अशा ज्या घटना घडतात त्याच्या मुळाशी जाऊन त्याच्या मागचं कारण काय होतं हे लोकांपर्यंत येणं गरजेचं आहे आणि ते गृहमंत्री नक्की करतील, मुंबई पोलीस नक्की करतील याचा मला विश्वास.
ताई ताई
बीड हत्या प्रकरणात अ, सर्व आरोपीला मौका लागल्यात आहे, काय सांगणार आहे?
नाही, याच्यावरती सुद्धा एस आय टी लावलेली आहे.
सी आय डीकडे तपास दिलेला आहे, मकोका लावलेला आहे. या प्रकरणामध्ये कुणालाही सोडणार नाही अशी स्पष्ट भूमिका अगदी पहिल्या दिवसापासून राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवाभाऊंची राहिलेली आहे. ज्या पद्धतीने सांगितलं त्या त्याच पद्धतीने पावलं उचलली गेली आहेत आणि त्यामुळे आमच्या संतोष भाऊंचे जे कोणी मारेकरी असतील, यात कोणीही असू दे, मोठ्यात मोठा कोणी असू दे, त्यालाही सोडलं जाणार नाही. ही भूमिका सरकारची पहिल्या दिवसापासून स्पष्ट आहे. अजूनही तपास चालू आहे, त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये याच्या संदर्भातल्या डेव्हलपमेंट.
दिल्लीचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवालने सैफ अली खानचं जे प्रकरण आहे ते संदीप बिश्नोई गँगसोबत जोडलं आहे की सरकार जेलमध्ये असून त्यांना म्हणजे सपोर्ट करत आहे असा आरोप लावला आहे.
काय है, उनको उनकी पड़ी है, बरोबर ना. जो वादे इरादे किए थे दिल्ली वालों के लोग, दिल्ली की जनता के साथ, उसको पूरा करो. maharashtra खंबीर आहे, maharashtra खंबीर आहे, देवाभाऊ खंबीर आहे, केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार खंबीर आहे. असल्या सगळ्यांचा नायनाट करण्यासाठी त्यामुळे केजरीवालजी अपनी तबीयत संभालो, अपनी पार्टी संभालो. maharashtra सुरक्षित हाथ में है, हमारा देश सुरक्षित हाथ में है.
बीड प्रकरणात पाहिलं की धनंजय मुंडे यांच्यावर
पाचशे रुपये देऊ बहिणींना, लाडकी बहिणींना असं म्हणाले होते, पण दोन एकवीसशे एकवीसशे पण आता ते
एकवीस
ते सुद्धा लवकर मिळणार आहेत, तेही लवकर मिळणार आहेत.
पंधराशे पंधराशे पंधराशेचीच बोलणी होते.
याच्याबद्दल सुद्धा महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी भूमिका मांडलेली आहे. आणि आ अगदी मला वाटतं आत्ताच मी सांगितलं माझ्या भाषणात की चार पाच दिवसामध्ये आमच्या सगळ्या ताईंच्या तेही येणार आहेत, तेही येणार आहेत, तेही येणार आहेत, एकवीसशेही येणार आहेत,
नाही ते पण पंधराशे पंधराशे आणि एकवीस एकवीस एकवीसशे कधी होणार?
या मार्चच्या पहिले येणार जे आर्थिक संकल्पना आपण मांडल त्या
नक्की येणार. सरकार देणार. जो हमने वादा किया है वो हम पूरा करेंगे. आणि आमच्या बहिणींनी जो आमच्यावर विश्वास दाखवलाय आम्ही तो कधी तोडू देणार नाही.
दिवसानंतर सव्वीस जानेवारी येत आहे, मात्र अद्याप पालकमंत्री घोषित करण्यात आले. पूर्ण राज्यात चर्चा होत आहे की पालकमंत्री कधी मिळणार, काय सांगा?
नाही, लवकरच होईल, लवकर गठीत होईल. याच्या संदर्भातले सगळे अधिकार जे आहेत ते मुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्रिमंडळाला आहे, त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये तेही लवकर होईल.
gondia जिल्ह्याच्या अं, झेंडावंदन पालकमंत्रीच करणार का?
नाही का gondia जिल्हाच का, महाराष्ट्रातल्या सगळ्या ठिकाणी पालकमंत्री त्या ठिकाणी करतील आणि लवकरच त्या तोही तिढा सुटेल आणि नावं जी आहेत ती डिक्लेअर होतील.